खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद पार पडली यावेळी बोलताना लांडग्यांनी वाघाचं कातड पांघरल्याने तो वाघ होत नाही अशी जोरदार टीका शिंदे गटावर केली यासोबतच रवींद्र वायकरांवर बोलताना ते डरपोक असून ईडी सीबीआय ला घाबरून पळाले असंही ते म्हणाले एक ना शिंदे गट की तरफ से भी तैयारी हो रही है तो आप जो पूछ रहे हैं एक नाथ शिंदेगढ़ की तैयारी हो रही है कल शिवसेना का है हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी ने अट्ठावन साल पहले मुंबई में शिवसेना की स्थापना की महाराष्ट्र की रक्षा के लिए जो हमारा भूमिपुत्र है मराठी मानुस उसके लिए और हम सब लोग निरंतर बाला साहब के विचारधारा में काम कर रहे हैं अब उद्धव ठाकरे जी पार्टी का नेतृत्व तो कर रहे अब मुझे आपका जो सवाल है शिंदे भी कल स्थापना का क्या कार्यक्रम करेगा लग रहेगा पैसा है पैसे का खेल है पैसा फिर तमाशा देखो उनका पार्टी से क्या संबंध है बाला साहब ठाकरे जी के विचारधारा से बेमानी करके जो लोग महाराष्ट्र के जो दुश्मन है उस पार्टी के साथ हाथ मिलाकर बेमानी करने वाले शिवसेना का वरदापन जी नहीं मना सकते लेकिन एक विचारधारा है अगर किसको करता है तो करने है तो लेकिन बाला साहेब ठाकरे बाद में उद्धव ठाकरे जहाँ ठाकरे जी वहां शिवसेना हमारा कल बहुत बड़ा कार्यक्रम है लोकसभा चुनाव के बाद ये पहला कार्यक्रम है श्मुखानंद हॉल में और सभी नेता कार्यकर्ता पूरे देश से लोग आएंगे और आने वाली जो तो विधानसभा की चुनाव है उसके लिए क्या रणनीति होगी उस बारे में पार्टी के प्रमुख माननीय उद्धव ठाकरे जी मार्गदर्शन करेंगे तो जो ईवीएम का पूरा मसला है जो ईवीएम अनबॉक्सिंग का मामला है उसको लेकर रविंद्र वायकर बोल रहे हैं कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी माफी मांगे गलत खबर छापी और इस तरह से देखो ये, ये जो आदमी है क्या नाम उसका बोला आपने हाँ वाइक वो शिवसेना में था ये आदमी शिवसेना से तीन चार बार बीएमसी में स्टैंडिंग कमेटी चेयरमैन बन गया जा। दादा एम बन गया मंत्री बन गया सब कुछ हो गया उद्धव जी के बहुत ही करीबी थे ईडी और सीबीआई के डर से भाग गया हमारे जैसे लोग है हम डरे नहीं हम शिव से निके हम पार्टी में ही रुके ना जेल को डरे ना कार्रवाई को डरे लेकिन ये डरपोक का आदमी भाग गया तो अभी हमें क्या ज्ञान दे रहा है ईवीएम के बारे में आपके ऊपर ईडी की जो केस चल रही है उस बारे में बताइए वो केस क्यों रुकी है तो ये सब जो है अभी धीरे धीरे पता चलेगा क्या है हमने ईवीएम के ऊपर आरोप नहीं किया है हमने सिस्टम के ऊपर आरोप किया है रिटर्निंग ऑफिसर ने जिस तरह से धोखा किया है उसके ऊपर हमने एविडेंस के साथ आरोप किया है रविंद्र वाईकर चुनाव हार गए हैं, ये चोरी चपाटी करके 48 मतों से चुनाव को जिताया गया है वो अभी सामने आ जाएगा तो उन्होंने भी सवाल उठाया कि जो एआरओ ऑफिसर है उसको काउंटिंग की जानकारी नहीं दी गई सीसीटीवी फुटेज नहीं दी पूरा दे बोगस खेल वहां हो गया 19वें सौ फेरी के बाद करने के बाद आपको मालूम है तो पूरा भी सामने आ जाएगा खेल पूरा सामने आ जाएगा रविंद्र वायकर लोकसभा नहीं पहुंचेंगे विधानसभा के पहले सर कल देर रात मुख्यमंत्री और दोनों उप की बैठक हुई है वर्धापन दिन आपला आहे पण आमच्यातला पक्ष झाल्यानंतर बघा हा वर्धापन दिन एक हास्यास्पद प्रकार आहे मी काही ठिकाणी पोस्टर्स वगैरे पाहिले तुम्ही सांगता उद्या शिवसेनेचा हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अठ्ठावन्न वर्षापूर्वी शिवसेनेचा पाया घातला अठ्ठावन्न वर्षापासून बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना निरंतर या मुंबई महाराष्ट्रात आणि दिल्लीत काम करते आम्ही सगळे त्यांच्या विचाराने भारावलेले तेव्हाचे तरुण कॉलेजमध्ये होतो कोणी शाळेत होतो तेव्हापासून आमच्यासारख्या तरुणांनी बाळासाहेबांच्या विचारांचा भगवा झेंडा जो आमच्या खांद्यावर घेतला लाखो माझ्यासारखे लोक आहेत करोडो आहेत त्यांनी तो काय ठेवला नाही अनेक संकटांना सामोर आम्ही दिलो आमच्यातले आमचे अम्चा, अनेक सहकारी हे त्यांचं बलिदान झालंय पक्षासाठी हुतात्म्य झाले सीमा आंदोलनामध्ये मुंबईमध्ये एकोणसत्तर शिवसैनिकांचं बलिदान झालं एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये दोनशे पेक्षा जास्त शिवसैनिकांचं बलिदान झालं अनेकदा आमचे शिवसैनिक तुरुंगवास भोगला आम्ही सगळ्यांनी पण आम्ही पक्षाशी इमान कायम ठेवलं आणि म्हणून आज बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्याच जुमानं पुढे जात गेलेली आहे हो आणि आता कोणी जर म्हणत असेल ते काही ते गट वगैरे तुमचे आहेत काय त्यांचं नाव हा शिंदे गट बरं का ते म्हणत असतील आमची शिवसेना खरी त्यांनी स्वतःला आयुष्यात पहावं बाळासाहेबांची शिवसेना स्थापन झाली तेव्हा ते कोठे होते कोणत्या गोधडीत रांगत होते डोम नावाच्या सभागृहामध्ये कुठेतरी हे डोम कावले जमणार आहेत म्हणतात की बाळासाहेबांचे विचार आहे म्हणजे काय असतं ते पैशाने मत विकत घेणं वायकऱ्यांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं याला जनाधार म्हणत नाहीत आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राशी दुश्मनी करणाऱ्या मोदी शहांच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाहीत की वाघाने रक्त बघा लांडग्याने वाघाचं कातड पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बरं का ही उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत जिथे ठाकरे तिथे शिवसेना मधून शिंदे मेंदे उपटले कुठून उपटले कुठून सभागृहामध्ये कुठेतरी हे डोमकावले जमणार आहे तुला असं म्हणतात की आहे म्हणजे काय असत ते पैशाने मत विकत घेणं वायकरांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं जनाधार म्हणत नाहीत आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राशी दुश्मनी करणाऱ्या मोदी शहांच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाहीत हे वागा की राव रक्त बघा लांडग्याने वाघाचं कातड पांघरलं म्हणून तो, तो वाघ होत नाही हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बरं का की उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत जिथे ठाकरे तिथे शिवसेना मधून शिंदे मेंदू उपट उपटले कुठून उपटले कुठून ह्यांना हे जे उपटे आहेत त्यांना भाजपने आणलेलं आहे हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत मराठी माणसाचे शत्रू आहेत त्यांची कारस्थान आहेत शिवसेना फोडणं अशा प्रकारे हे महाराष्ट्रावरचं सगळ्यात मोठं आक्रमण आहे मोघलानंतरचं मोघलानंतरचं हे सगळ्यात मोठं आक्रमण मोदी शहानी केलं शिवसेना फोडण्याचं त्याच्यामुळे हे जे कोण मिंदे शिंदे फिंदे गट आहेत त्यांनी स्वतःला काही जरी समजले ते तरी या राज्याच्या पाच सहा जागा जिंकल्या पैशाच्या ताकदीवर म्हणजे विचारधारा आणि शिवसेना त्यांची होत नाही नकली शब्द नकली होतं आम्ही कोणाविषयी नकली, नकली शब्द वगैरे करत नाही असंख्य काँग्रेस पक्ष स्थापन झाले मूळ काँग्रेस पक्ष आजही आहे आणि तो सगळ्यात मोठा पक्ष आहे इथे मी परत परत म्हणतोय आहे जिथे ठाकरे तिथे शिवसेना हे शिंद्यांचं जे प्रकरण आहे हे काही दिवसामध्ये बंद होतो पटोले आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत शिवजनचे पाय धुवायला पाय ते धुवू द्या काय हरकत आमचा काय संबंध नाना पटोले शिवसेनेला आम्ही घेऊन आलेलो आहे कौन लहान है महायुति ने बड़ा भाई को लेकर अब फिर से कोई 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 ऐसा मुद्दा नहीं महायुति में वो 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 देखे। देखे। हमको उस बारे में कोई मत प्रदर्शन करने की जरूरत नहीं है हमारा कल बहुत बड़ा स्थापना दिन का कार्यक्रम होगा श्रीमकानंद हॉल में और उद्धव ठाकरे जी मार्गदर्शन करेंगे जिनको कुछ करना करने आज जाणार आहेत तृणमूल काँग्रेसकडून त्यांचं डेलिगेशन येऊन इथं आंदोलन करणार आहे सेबीच्या प्रमुखांना भेटणार आहे त्यात शिवसेनेकडून अरविंद सावंत आणि आमचे इतर खासदार सहभागी होतील बहुधा मला राष्ट्रवादी काँग्रेसविषयी माहीत नाही आणि कदाचित त्यांनाही आमंत्रण आहे सगळे खासदार मातुशी माननीय उद्धव साहबान सेबी कार्यालय में तृणमूल कांग्रेस के तरफ से पश्चिम बंगाल के सांसद आज सेबी कार्यालय में आकर जो एग्जिट पोल का स्कैम हुआ था इस देश का सबसे बड़ा एक्जिट पोल स्कैम विश्व का एग्जिट पोल स्कैम उस बारे में आंदोलन करेंगे को मिलेंगे मुझे लगता है तो शिवसेना के सांसद भी उनमें शामिल होंगे अरविंद सावंत जी उसी एरिया के सांसद है वो वहां शामिल हो गए बाद में सभी सांसद डेलीगेशन शिवसेना पार्टी के बुद्धव ठाकरे साहब को मिलेंगे थैंक यू तो